अस्थिर मनाला शांतता आणि आनंद देतील हे विचार. ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून 2 दिवस दूर राहून पहा. अहो, बोलणं तर सोडाच, ते तुमची साधी आठवणसुद्धा काढणार नाही. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे. ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्यांच्या भावनांचा आदरच केला जात नाही, अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते. काही लोक तुमच्याबरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात, तुमच्या विरुद्ध कारवाया करत असतात. प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात आणि म्हणूनच प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी बसायचं आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसतं. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात ते स्वतः कसे आहेत. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो आणि त्याचं बोलणंही खरं असतं, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात. इतके समजूतदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील, पण चांगले लोक आयुष्यात परत कधी येत नाहीत. तर सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आलं असेल तर तुम्ही 2 पावलं मागे सरकणं कधीही चांगलं. कोणाच्याही जवळ जबरदस्तीने जाऊ नका आणि कोणाला जवळ जबरदस्तीने ठेवून घेऊ नका. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहीत असतं आपली कमजोरी काय आहे ते. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानत असतो. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल, म्हणून कोणाच्याही जास्त जवळ जाऊ नका. नातं नवं असताना लोक मस्करीतसुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला कोणीही येत नाही. अशा माणसाच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्याची प्रगती पाहून जळतो.
प्रत्येकाला वेळ देणं ही वेळेची बेइज्जती आहे. ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणीसुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. घमेंड आणि गर्वामध्ये राहू नका. हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिलेला आहे. कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील आणि जर तुमच्याजवळ पैसे नसतील तर ते सगळे तुम्हाला सोडून जातील. एकटं जगण्याची सवय होऊन जाते जेव्हा आपल्याला साथ देणारी माणसं बदलतात. खूप मजबूत असतात अशी माणसं ज्यांच्याजवळ गमावण्यासारखं काहीच नसतं. तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही तुमची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी कुणालाच सहानुभूतीसुद्धा नाही. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु माणसं वागतातच अशी की आपल्याला बदलायला भाग पाडतात. नातं जर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडलं तरी ते तुटत नाही, पण नातं जर फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलेलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही. काही लोक मेणबत्तीसारखे पघळून नातं निभावतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात. जग स्वार्थावर चालतं आणि म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या. बोलण्याच्या पद्धतीवरून समजतं नात्यांमध्ये किती विश्वास आणि किती आपलेपणा आहे ते. मैत्री पण गरजेची आहे, नातं पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हेच शिकवते की एकटं राहण्याची कला येणं पण गरजेचं आहे. जर समोरचा माणूस समजूनच घेत नसेल तर त्याला समजावण्याची काय गरज, आणि कोणी मान्य करतच नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगण्याची काय गरज. जेव्हा खूप काही असतं सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच असतं जेव्हा तुमची गरज असते. तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटं राहिलेलं चांगलं असतं.
माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो. उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी जमत. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणं बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल. आयुष्य तुमच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर तुम्ही न लोकांचे राहाल न स्वतःचे राहाल. धर्म कोणताही असो, तुम्ही फक्त चांगला माणूस बना. हिशोब तुमच्या कर्मांचा होतो, धर्माचा होत नाही.
मित्रांनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you friends, thank you universe.